नमस्कार मित्रांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या Digital Library या खास चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत एक असं पुस्तक जे लाखो लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणलं आहे. हे पुस्तक आहे शिव खेऱ्यांचे You Can Win, ज्याचा मराठी अनुवाद यश तुमच्या हातात या नावाने प्रसिद्ध झाला आहे. हे पुस्तक केवळ यशाची गाथा सांगत नाही, तर तुमच्या विचारसरणीला नवा आकार देतं, सकारात्मकतेचा मंत्र शिकवतं आणि तुम्हाला तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी व्यावहारिक पद्धती सांगतं. तर चला सुरुवात करूया या प्रेरणादायी प्रवासाला. You Can Win, यश तुमच्या हातात हे पुस्तक फक्त मोटिवेशनल कोट्सचा संग्रह नाही, तर एक प्रॅक्टिकल गाईड आहे ज्यामुळे तुमचं जीवन खऱ्या अर्थाने बदलू शकतं. हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तुमच्या जीवनातील अडथळे कसे संधीमध्ये बदलतात. आत्मविश्वास आणि मूल्ये तुम्हाला दीर्घकालीन यश कसं देतात. गोल सेटिंग आणि जबाबदारी स्वीकारल्याने तुम्ही तुमच्या जीवनाचे खरे शिल्पकार कसे बनू शकता. फेलियर म्हणजे शेवट नाही, तर यशाच्या मार्गावर टाकलेलं एक पाऊल आहे. लेखक शिव खेऱ्यांनी यामध्ये दिलेली उदाहरणे, किस्से आणि तत्वे इतकी सोपी आणि व्यावहारिक आहेत की ती दैनंदिन जीवनात सहज वापरता येतात. म्हणूनच हे पुस्तक वाचणं म्हणजे फक्त प्रेरणा घेणं नव्हे, तर प्रत्यक्ष कृती करून यशाचा मार्ग तयार करणं आहे. You Can Win, यश तुमच्या हातात या पुस्तकाचे विस्तृत विश्लेषण आता आपण ऐकूया. चला तर मग पहिल्या भागाला सुरुवात करूया. Part 1, The Foundation of Success. पहिला भाग, यशाची पायाभरणी. शिव खेऱ्यांचे You Can Win हे पुस्तक लाखो लोकांसाठी इन्स्पिरेशन बनले आहे. The main idea of this book is simple but powerful. Winners don't do different things, they do things differently. म्हणजेच यशस्वी लोक वेगळी कामं करत नाहीत, पण साधी कामं वेगळ्या दृष्टिकोनातून करतात. पहिल्या भागात इनिशियल तीन सेक्शन्स लेखक आपल्याला यशाची खरी व्याख्या, सकारात्मक दृष्टिकोन, आत्मविश्वास आणि मूल्याधारित जीवन या गोष्टींची ओळख करून देतात. सेक्शन 1, PositiveAttitude, सकारात्मक दृष्टिकोन. Attitude determines altitude. तुमचा दृष्टिकोनच ठरवतो की तुम्ही किती उंच भरारी घेऊ शकता. पुस्तक सांगते की जीवनात समस्या नेहमी येणारच, पण आपली प्रतिक्रिया, रिस्पॉन्स हाच गेम चेंजर असतो. उदाहरण, एका ग्लासात अर्धे पाणी आहे. पॉझिटिव्ह पर्सन म्हणेल, अजून अर्धा ग्लास पाणी आहे आणि निगेटिव्ह पर्सन म्हणेल, अरे, अर्धा ग्लास रिकामा आहे. हेच ॲटिट्यूड ठरवतो की आपला निर्णय, आपली प्रेरणा आणि शेवटी आपले रिझल्ट्स कसे येतील. मराठीतील संदेश: तुमचं जीवन बदलवणारी गोष्ट म्हणजे परिस्थिती नव्हे, तर त्या परिस्थितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे. शिव खेऱ्यांनी अनेक उदाहरणे दिली आहेत जिथे ऑर्डिनरी लोकांनी फक्त सकारात्मक दृष्टिकोनाने एक्स्ट्राऑर्डिनरी यश मिळवलं.
सेक्शन 2, सेल्फ कॉन्फिडन्स आणि सेल्फ एस्टीम, आत्मविश्वास आणि स्वसन्मान. लेखक म्हणतात, "Winners are not those who never fail, but those who never quit." आत्मविश्वास हा जन्मजात नसतो, तो छोटे छोटे यश, प्रयत्न आणि सवयींनी तयार होतो. सेल्फ एस्टीम म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. जर तुम्ही स्वतःचा आदर करत नाही, तर दुसरे लोकही कधी तुमचा आदर करणार नाहीत. मराठीत सोपं करून, आत्मविश्वास म्हणजे अंधश्रद्धा नाही, तर मी प्रयत्न करतोय आणि मला जमेल असा विश्वास आहे. लेखक सुचवतात की सेल्फ कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी: 1. स्मॉल गोल्स ठेवा आणि पूर्ण करा. 2. स्वतःला पॉझिटिव्ह पीपल सोबत जोडा. 3. फेलियरकडे शिकण्याची संधी म्हणून बघा. सेक्शन 3, व्हॅल्यूज आणि कॅरेक्टर, नैतिक मूल्ये आणि चारित्र्य. शिव खेऱ्यांच्या मते खरे यश म्हणजे केवळ पैसा किंवा प्रसिद्धी नव्हे, तर success without integrity is failure. मूल्ये, व्हॅल्यूज ही आपल्या आयुष्याची दिशा ठरवतात. कॅरेक्टर म्हणजे तुम्ही एकटे असताना काय करता ते. उदाहरण, एखाद्याला लाच देऊन मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं तरी ते दीर्घकालीन यश नाही, कारण ते चारित्र्यावर आधारित नाही. मराठीत सांगायचं झालं तर, संपत्तीची पिशवी रिकामी झाली तरी चालेल, पण चारित्र्याची पिशवी कधी रिकामी होऊ नये. पार्ट 1 समरी, पहिल्या भागाचा सारांश. पहिल्या तीन सेक्शन्स आपल्याला सांगतात की positive attitude equals key to handle challenges. Self confidence and self esteem equals foundation of growth. Values आणि कॅरेक्टर बरोबर लाँग टर्म सक्सेसचे खरे आधारस्तंभ. शिव खेऱ्यांचा स्पष्ट संदेश, यश फक्त कौशल्यांवर नाही, तर योग्य दृष्टिकोन, आत्मविश्वास आणि चारित्र्यावर अवलंबून असते. भाग 2, फ्रॉम गोल्स टू रेस्पॉन्सिबिलिटी. दुसरा भाग, ध्येय ते जबाबदारी. दुसरा भाग सुरू करण्याआधी चला थोडं रिकॅप करूया. पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं की सक्सेसची पायाभरणी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, कॉन्फिडन्स आणि व्हॅल्यूजवर होते. आता पुढे आपण पाहणार आहोत की त्या पायाभरणीवर यशाचं इमारत कशी उभी करायची. सेक्शन 4, गोल सेटिंग, ध्येय निश्चित करणे. लेखक म्हणतात, "Aim for the moon. Even if you miss, you land among the stars." ध्येयाशिवाय जीवन म्हणजे दिशा नसलेली होडी. Goal setting equals specific, measurable, achievable, realistic, time bound, SMART goals. मराठीत, ध्येय ठरवा, त्याला वेळ द्या आणि त्या दिशेने रोज एक पाऊल टाका. शिव खेऱ्यांनी सांगितलं की सक्सेसफुल लोक रिटन गोल्स ठेवतात आणि प्लॅन तयार करतात. सेक्शन 5, Motivation आणि रिस्पॉन्सिबिलिटी, प्रेरणा आणि जबाबदारी. Motivation म्हणजे फक्त उत्साह नाही, तर कन्सिस्टंट ड्राईव्ह आहे. लेखक सांगतात, "Motivation is like fire. Unless you keep adding fuel to it, it dies." प्रेरणा टिकवण्यासाठी positive thoughts, role models, success stories आणि सेल्फ डिसिप्लिन. रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे आपल्या फेलियर्ससाठी ब्लेम इतरांवर न टाकता स्वतः स्वीकारणं.
मराठीत, तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. दोष द्यायचा खेळ थांबवा आणि जबाबदारी घ्या. Section 6, Failure as a stepping stone. अपयशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. फेलियर म्हणजे शेवट नव्हे, तर यशाकडे जाणारे पहिले पाऊल. एडिसनने 1000 वेळा बल्ब बनवण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, "I didn't fail 1000 times. I found 1000 ways that won't work." फेलियरकडून शिकून पुन्हा उभं राहणं हाच यशाचा मार्ग आहे. मराठीत, अपयश आपल्याला थांबवत नाही, तर अधिक चांगल्या तयारीसाठी तयार करतं. दुसऱ्या भागाचा सारांश. Goal setting gives direction. Motivation and responsibility give energy and ownership. Failure handling gives resilience. Shiv खेऱ्यांचा message: Winners see failure as delay, not defeat. Full conclusion, पूर्ण निष्कर्ष. You Can Win, यश तुमच्या हातात हे फक्त पुस्तक नाही, तर जीवन जगण्याची दिशा आहे. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड सुरुवात, सेल्फ कॉन्फिडन्स आणि व्हॅल्यूज पाया, गोल्स दिशा, मोटिवेशन आणि रिस्पॉन्सिबिलिटी ऊर्जा, फेलियर हँडलिंग यशाचा मार्ग. मराठीत सांगायचं झालं तर, यश तुमच्या हातात आहे, फक्त हात पुढे करून त्याला पकडण्याची तयारी हवी. मित्रांनो, आज आपण You Can Win by यश तुमच्या हातात या अप्रतिम पुस्तकाचा सखोल प्रवास एकत्र अनुभवला. हे पुस्तक तुम्हाला सांगतं की यश तुमच्याच हातात आहे, फक्त त्यासाठी योग्य दृष्टिकोन, आत्मविश्वास आणि सातत्याने प्रयत्न करणं आवश्यक आहे. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर Digital Library या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण आमचं ध्येय आहे वाचनातून प्रेरणा आणि प्रेरणेतून परिवर्तन. पुन्हा भेटूया एका नव्या पुस्तकासोबत. तोपर्यंत keep reading, keep growing and keep winning.